महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार हे निवडून येतील आणि आम्हाला तसा विश्वास आहे असं काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेसचे आमदार फुटतील अशा प्रकारची राजकीय वर्तुळामध्ये एक शक्यता वर्तवण्यात येते आणि त्याच संदर्भात ही महत्त्वाची प्रतिक्रिया येते खोसकरांकडून आणि सर्व उमेदवार महाविकास आघाडीचे जिंकतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्याबरोबर बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
आमदार हिरामण खोसकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. खरं तर आज विधान परिषदेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे आणि काल रात्री सगळ्याच आमदारांची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. काँग्रेसचं नक्की काय ठरले हे आपण जाणून घेणार आहोत. सर, आज मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, काय मार्गदर्शन केलं?
नाही, आता आमचे पक्षश्रेष्ठी आमचे पक्षश्रेष्ठी आम्हाला आता आदेश देतील, तिन्ही पक्षाचे उमेदवार निवडून आले पाहिजे असं रात्री सर्वांनी, उद्धव साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, थोरात साहेब आणि जयंत पाटील साहेब या सगळ्यांनी सूचना दिलेली आहे का आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून आले पाहिजे. याच्यावरून आता ते आम्हाला जे आता परत मार्गदर्शन करतील कसं मतदान करायचं ते, आणि आम्ही प्रामाणिकपणानं पक्षसंघ राहणार आहे.
झिशान सिद्दीकी हे काल अनुपस्थित होते, त्यासोबत दोन ते तीन आमदार काँग्रेसचे अनुपस्थित होते. तर कुठेतरी
हा, पण मग आता ते काय वरिष्ठ नेत्यालाच माहीत असं, आमच्यासारख्याला काही माहीत नाही. आम्ही हा प्रामाणिक पक्षसंघ राहतो.
नक्कीच महाविकास आघाडीचे हे तिन्हीचे तिन्ही उमेदवार निवडून येतील.
शंभर टक्के येतील, मला तरी विश्वास आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं लोकसभेला चांगल्या पद्धतीनं आघाडी मिळवली त्या पद्धतीनं शंभर टक्के या ठिकाणी आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून येतील.
Zee चोवीस तास.